मृत महिलेची बहीण भाग्यश्री काळे यांनी सांगितलंय की माझी लहान बहीण मैनाबाई काळे वयवर्ष तीस, तिचा पती कुंडलिक उत्तम काळे वयवर्ष बत्तीस आणि त्यांच्या तीन मुलींबरोबर माझ्या शेजारीच राहत होता. मात्र मैनाला तीनही मुली झाल्यानं तिचा नवरा कुंडलिक काळे तिला दररोज शिवीगाळ आणि मारहाण करायचा. मी अनेकदा त्यांचं भांडण सोडवलंय. तो अगदी लहान मुलांनाही मारहाण करायचा. या मुलांच्या शरीरावरही मारल्याच्या जखमा झाल्याच्या खुणा आहेत. तो लहान मुलींना मारून टाकणार होता, त्यामुळे माझी बहीण मुलींना घेऊन माझ्याकडे यायची आणि तो मला मारून टाकेल, माझ्या मुलींना सांभाळ असं म्हणायची. आता त्यानं खरंच माझ्या बहिणीला मारून टाकलंय असा आरोप तक्रारदार भाग्यश्री काळे यांनी केला. मी बहिणीचा जीव वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती वाचली नाही. तिनं रुग्णालयात मृत्यू होण्याआधी तिच्यासोबत काय घडलं हे सांगितलं, असंही तक्रारदार महिलेनं नमूद केलं. परभणी शहरातील गंगाखेड कॉर्नर परिसरात तिन्ही मुली झाल्या. मुलगा होत नाही म्हणून पत्नीला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे मृत महिलेच्या तीन चिमुकल्या मुलींच्या डोक्यावरचं आईचं छत्र हरवलंय. या मुलींचं वय वर्ष सहा, चार वर्ष आणि एक वर्ष आहे. आरोपी कुंडलिक काळे विरोधात कोतवाली पोलीस स्टेशनला बीएनएसच्या कलम तीनशे एकशे तीन नुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. तक्रारदारानं दिलेल्या माहितीनुसार आरोपी तिन्ही मुली झाल्या म्हणून पत्नीला कायम त्रास देत होता. याच मानसिकतेतून त्या दिवशी आरोपीनं पत्नीला पेट्रोल टाकून पेटवलं.